अंगणी होता चिला, तिथं पडली मी बुचकून. अमोलराव आले ड्युटीहून, तिनं मुका घेतला चुटकून.
पायाजी, मी घेतो नाव.
हा.
केरीचं पान टरटर फाटते, केरीचं पान टरटर फाटते आणि ह्या अंकिताचं नाव घ्याले माझ्या हातभर गाण फाटते.
हो का? सुखाच राहा बाबा.
तू राहू दे फक्त.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
12 वाजले ना बा, कर ना काहीतरी जेवाले. का मोबाईल पाहिल्यानंच भलं निघणार आहे तुय? बकरा चोदे, अल्ला व्हय ना स्वयंपाक रान लवकर. इथं मोबाईलच्या ढुंगणात काड्या घालून राहिलीस तू डायरेक्ट. अल्ला लवकर स्वयंपाक कर.
का म्हणलं तुम्ही? कायच्यावर स्वयंपाक करू? घरचे गॅस गेले ना, तुमच्याकडे ढुंगणावर स्वयंपाक करू का? चुलीवर करतो, पण चुलीच्या धुरामुळं माझ्या स्किनला इन्फेक्शन होते. मग पप्पाच्या घरी मी कधीच चुलीवर स्वयंपाक केला नाही, तुमच्या घरी करा लागून राहिला आज.
अगे बकरा चोदे, मले पान बेलफुल वा पांढरं कातडं आहे आणि काही ढंग नाही त्याच्यात. चाल होय लवकर, चूल पेटव, येतो मी. असं कसं धुरान तुझी स्किन बिघडलं मी बी पाहतो. चल तू चूल ते पेटव, चल त्या मागं आलो मी.
हे फुकू फुकून एक दिवस माझे आतडे खराब होणार आहे, माझा चेहरा खराब होणार आहे, तरी ह्या माणसाला काही कदर नाही माईक. नुसतं रांदा पाणी करायला लावते मले.
अव हे घे ना, आता मार फूक ना त्या चेहरा खराब होणार ना ते आतडे खराब होणार. चाल मार फूक.
फूक मारता येते का यांना?
हे घे मार फूक. फुकणी घे.
मारीन ना मी.
फुकणी घे फुकणी.
फुका तुम्हीच नाही तर.
दे. कसा पेटला आता? हे कणिक लाव, मी तोपर्यंत पाणी घेऊन येतो. भूक लागली तर तैची.
हो लावतो, घ्या.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे देवा, का बैताड बायको भेटली रे मले. अव तुला थुतकाळायला लावायला नव्हती लावली, झाकण झोले हेपत बाया भोकाचे.
तुम्हीच तर म्हणे कणिक लाव म्हणे, म्हणून लावली. आता काय कला करून राहिले?
अव हेपत बाई, तुले याच्यात पाणी टाक म्हणलं ना, अशी अशी चांगली मर म्हणलं इले, आणि याले म्हणते कणिक लाव ना, तवा याच्या पोळ्या तयार होईन ना, तवा तू त्या नवऱ्याला खाऊ घालशील ना.
मग पप्पाच्या घरी कणिकच नाही लावा लागे.
आव तर दारे इथं लावा लागन ना, त्या नवरा का धन्ना शेठ आहे का? लपडा करून आणला ना, तवा पायता नाही आला का तुले? कसा होता तर? चाल हे घेन, चाल पोळ्या टाक त्याच्यावर रप्प रप्प.
का गाना तू लपड्याची बायको केली, धड तिले पोळ्या नाही रांधता येत. हा, पोळ्या रांधाचा हे पारा नाही तिले. आणि उलटी घाण करून झोपून आहे, 11 वाजून गेले. जा उठव ना तिले.
मी की नाही उठवत बा तिले, माईले फाटते, जा तूच उठव.
लपड्याची बायको केल्यावर तसंच होते. हा, मीच उठवतो दारीले. उठ ना, उठ ना, भोसडा चोदे. हा? साऱ्या लोकांचा आवाज घेता, बंद्या गावाचा म्हणजे उठाने म्हणून झोपून राहतं. हा?
नॉनसेन्स, कशी बोलते व तू? झोपू दे ना थोडीशी. माझा नवरा काय नाही म्हणत ना, तू कायले बोलते?
का बोलत आहे? मी बोलतो.
उठतो बाप्पा.
उठ म्हणजे उठ.
तुम्ही चहा पेता का?
मी चहा घेत नाही, मी चहा खातो. जा मांड दोन घुटाचा.
दोन घुटाचा ना?
हो, जा. अरे बापा.
स्वयंपाकाचा तो तोदाडा नाही आहे, पण चहाचा आहे तोदाडा नाही आहे. गेला ना तू आता. लपड्याची केली, छातीवर बसली. हे रे उठ.
आले ना खेडमे ते दिवसा भरत आता. काय बोरातल्या अळीसारखी चुलचुल करते. तू असताना तू म्हणे दोनच घुटाचा चहा मांड. माप कुठं दोन घुटाचा म्हणून असं असं केलं.
अबे, मी चालली का होता? मला टाइम आहे. काय ना बोरातल्या अळी पटपट करून राहिली होती मध्ये. भोसडा चोदे.
कायले पटपट करून राहिली बा, पाठवी नजस.
ते का है सदा आहे मला पाठवण्याची? अगं, भोसडा चोदे.